नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सोळा जून रोजीचे विविध बाजार समितीमधील टोमॅटो बाजार भाव आज आपण पाहणार आहोत. संभाजीनगर बाजार समितीमध्ये पंच्याण्णव क्विंटलची आवक झाली. किमान दर हा दीड हजार रुपये, कमाल दर हा तीन हजार रुपये, सरासरी दर हा बावीसशे पन्नास रुपये होता. तर सातारा बाजार समितीमध्ये छप्पन क्विंटलची आवक झाली. कमाल दर हा तीन हजार रुपये, सरासरी दर हा अडीच हजार रुपये होता. राहता बाजार समितीमध्ये अठ्ठ्याहत्तर क्विंटलची आवक झाली. किमान दर हा पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर हा बावीसशे रुपये होता. तर पुणे बाजार समितीमध्ये छत्तीसशे तीस क्विंटलची आवक झाली. दर हा एक हजार ते बावीसशे रुपये होता. सरासरी दर हा सोळाशे रुपये होता. पुणे खडकी बाजार समितीमध्ये तेरा क्विंटलची आवक झाली. एक हजार रुपये ते अठराशेपर्यंत बाजारभाव होता. सरासरी दर हा चौदाशे रुपये होता. पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये सोळा क्विंटलची आवक झाली. पंधराशे ते दोन हजार रुपये एवढा दर होता. तर सरासरी दर हा सतराशे पन्नास होता. पुणे मोशी बाजार समितीमध्ये पाचशे अठ्ठावीस क्विंटलची आवक झाली. दीड हजार ते दोन हजार एवढा दर होता. तर सरासरी दर हा सतराशे पन्नास होता. वाई बाजार समितीमध्ये एकशे वीस क्विंटलची आवक झाली. दर हा एक हजार ते दोन हजार, सरासरी दर हा दीड हजार रुपये होता. मंगळवेढा बाजार समितीमध्ये पं पंचावन्न क्विंटलची आवक झाली. कमाल दर हा सव्वीसशे रुपये होता. तर सरासरी दर हा एकोणीसशे रुपये होता. बारामती बाजार समितीमध्ये चौदा क्विंटलची आवक झाली. एक हजार ते दोन हजार एवढी सरासरी दर होता. तर सरासरी दर हा दीड हजार रुपये होता. पनवेल बाजार समितीमध्ये तीनशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची आवक झाली. दर हा तीन हजार साडेतीन हजार रुपये, सरासरी दर हा बत्तीसशे पन्नास होता. भुसावळ बाजार समितीमध्ये त्रेसष्ट क्विंटलची आवक झाली. दीड हजार ते दोन हजार दर राहिला. तर सरासरी दर हा दीड अठराशे रुपये एवढा होता. सध्याचे दर अनेक ठिकाणी फायदेशीर आहेत. पनवेल, सातारा आणि मंगळवेढा हे बाजार सर्वाधिक आकर्षण ठरले आहेत.